अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज सात ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे वचन म्हणजे ना देवाय ना धर्माय. स्मशानात बसल्यासारखी आमच्या पुढे बसतात. जुन्या योगी मुनींसारखा श्री महाराजांचा स्वभाव कडक होता. त्यांच्याकडे प्रचंड शक्ती होती. हे शेगावीचे गजानन महाराजांच्या गजराजांनी प्रगट केले होते. त्याचा परिणाम असा झाला, श्री महाराजांची कीर्ती दूरवर पसरली. म्हणून काय महाराज शांत झाले होते असे नाही. आपल्या जीवनामध्ये त्यांनी मरणप्राय यमनियमाच्या शिड्या चढलेल्या होत्या. तपश्चर्येने सारे मिळालेले होते. ब्रह्मानंदात निमग्न असलेले श्री महाराज नित्यात लगेच येतील याचा नियम नव्हता. मात्र जे जगाच्या कल्याणासाठी आलेले आहे त्यांना योग्य वेळी नित्यात यावे लागते. तसे श्री महाराज सुद्धा नित्यात आलेले होते. जगाच्या कल्याणासाठी ब्रह्मानंदाचा स्वतःचा स्वार्थ त्यांनी सोडला होता. अर्थात तो कुठे गेला नव्हता हे सत्य आहे. श्री सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणजे आनंदाचे कंद होते. त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला त्या कंदामधला आनंद प्राप्त व्हायचा. मात्र त्याची तहान न्यारी होती. महाराजांच्याकडे प्रथम आलेल्या भक्ताला तर किमान शंभरातील पंच्याण्णव लोकांना शिव्या अथवा दगड मिळायचे. मात्र शिव्या आणि दगड मिळालेला भक्त त्यांच्याकडे कायमचा व्हायचा. मात्र त्यांच्या अभ्यासाप्रमाणे ते त्याला तपासून घ्यायचे. सर्वांच्यासाठी त्यांचा दरबार अजून खुला नव्हता. तरीही काही भक्त यायचे. लांबून जवळून कसेही दर्शन मिळाले तरी त्यांचे कल्याण होत होते. आदर राखून ते लांबच थांबायचे. येथील शिव्या, येथील दगड, लांबून मिळालेले दर्शन, मिळालेला चहा प्रसाद, मिळालेली सेवा सारे काही भक्तांच्या भाग्याचे ठरायचे. कारण भक्तांना बाबांचे सुवर्ण दर्शन व्हायचे. भक्ताच्या लोखंडाला बाबांच्या सारख्या परिसाचा परिस्पर्श व्हायचा आणि भक्तांचे सुवर्ण होऊन जायचे. प्रत्येकासाठी त्यांची शिक्षण देण्याची पद्धत वेगळी असायची. शिक्षण सुरू झाले की तो त्याच्या भक्तिशाळेमध्ये कायमचा विद्यार्थी व्हायचा.
एक मात्र खरे, महाराजांच्या माळावरती जो आला त्याला महाराजांचे प्रेम मिळालेच. कारण तुम्ही येण्या अगोदर तुमच्या इच्छा आकांक्षा महाराजांच्या जवळ पोहोचत असतात, त्या पूर्ण करण्याची जबाबदारी श्री महाराजांची असायची. ते मात्र आपल्या पद्धतीने सारे काही व्यवस्थित करायचे. त्यामुळे इथे दिवसेंदिवस गर्दी वाढू लागली. एकदा आलेला कायमचा भक्त होऊन गेला. नाथांच्या घरची उलटीच खूण पाण्याला मोठी लागली तहान. योग्यांचे काय योग्यांचे काय चालायचे? जरी त्यांचे दर्शन घेऊन जाताना समाधान झाले नाही तरी शिव्या मिळाल्या, जरी त्याला हाकलून दिले, जाताना जरी तो मनात श्लेष घेऊन गेला तरी एक ना दोन दिवसात महाराजांच्या दिव्यत्वाची त्याला प्रचिती यायचीच यायची. तो त्यांच्या ज्याच्यासाठी आलेला होता, एक तर ते काम मार्गी लागलेले असायचे अथवा पूर्ण झालेले असायचे. मोठ्या आनंदाने तो पुन्हा दर्शनासाठी यायचा. पुढच्या वेळेची दर्शनाची तऱ्हा काय असेल हे महाराज जाणवत. त्यामुळे तो आदरयुक्त भीतीने लांब उभा राहायचा. मग त्याला महाराज प्रेमाने जवळ बोलवायचे, चहा द्यायचे. तिथून पुढे तो मनानेच आपल्या वागण्याने वागण्यामध्ये संक्रमण करायचा. कारण बसलेले दगड, बसलेल्या शिव्या त्याचे बरीच बरेच संचित जळून गेलेले असायचे. त्यामुळे चांगले वागण्याची बुद्धी व्हायची. असे एकाचे दोन, दोनाचे दहा, दहाचे हजार, हजाराचे दहा हजार भक्त कधी झाले हे कळाले नाही. कस्तुरीचा सुगंध थोडाच दडून राहणार होता. महाराज जसे आणखीन एकांतात येऊ लागले तशी आणखी भक्तांची गर्दी होऊ लागली. महाराज बसले असतील तिथे ही सारी भक्तमंडळी कोंढाळ करून बसायची. त्यात जुने भक्त थोडेच असायचे, पण नवीन चेहरे भरपूर दिसायचे. खूप उशीर बसायचे, कंटाळा येई तोपर्यंत बसायचे, कंटाळा आला तरी बसायचे, मात्र घरी जायचे नाहीत. मग महाराज म्हणायचे, त्या जागेचा काय कब्जा घेताय होय? आमच्या माणसाला हिताचेही कळत नाही आणि स्वार्थाचेही कळत नाही. कब्जा घ्यायला आलेल्या सारखे बसलेले आहेत. बरं बसेनात का बसले तर? यांचे बसणे म्हणजे ना धर्माय ना देवाय ना स्वार्थाय, म्हणजे अशा पद्धतीचे काही बसलेले असतात. नुसतेच बसायचे म्हणून बसलेले असत. काही धर्म घडावा, काही स्वार्थ घडावा, काही देव लाभ व्हावा अशा इच्छा धरून माणूस इथे येतो. मात्र काही माणसांना इथे का आलो आहे, इथे येऊन काय करायचं आहे, इथे येऊन असे असे करायचे आहे यातला गंध सुद्धा नव्हता. मग महाराज रागावून मात्र प्रेमाने गुरुजींच्या अधिकाराने सांगायचे, बाबांनो नुसते बसता कशाला, काही धर्म साधा, काही शिक्षण घ्या, देव प्राप्त करा, बसला तो फसला. मग माणसे आपल्याजवळ असलेल्या टॉवेल झाडत उठायचे, वाकून दर्शन घ्यायचे व निघून जायचे. मात्र खऱ्या अर्थाने केवळ जो इथे देवाच्या दारात बसला त्याचेही कल्याण महाराजांनीच केले. आमचे बसणेच असे असायचे, पिंडाला कावळा शिवेपर्यंत जशी स्मशानातली माणसे उठत नाहीत तसे नुसतेच बसायचे. इथे काही धर्म होत नाही, देव होत नाही. अगदी तसेच त्यांचे चेहरे, अगदी तशीच त्यांची बैठक, अगदी तसेच त्यांचे पाहणे. या साऱ्या गोष्टींच्या नोंदी घेऊन महाराज वरील वाक्य बोलायचे. त्यांचा उद्देश एवढाच असायचा, बसलेल्यांचे कार्य झालेले आहे, आता उठा, आळस झाडा, कामाला लागा. नुसते बसला तर वाळव्या लागतील खालून तुम्हाला. बसलेल्यांना उठवणे, उठवलेल्याला जागृत करणे, जागृत झालेल्याला चालायला लावणे, जो चालत आहे त्याला पळायला लावणे व या साऱ्या लीला केवळ भक्तांच्या कल्याणासाठी ते आध्यात्मिक दृष्ट्या करीत असत. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.